वंदितो पहिला गणेश देव सर्व कलांचा बाप देवादी देव पंचगंगा नदीच्या तीरावर गावपट्टण कडोली सुंदर ग्रामदैवत भगवान कलेश्वर माळावर आहे विठ्ठल बिरदेवाच मंदिर मुख्य होते लिंगूच्या पाटील भले भक्त थोर होते जकापा चौगले नर यात जानू सुतारे चालवीत होते गावचा कारभार विठ्ठल देवाचा भक्त तो महाने सेवा करीत होता पुजारी नारायण लाखान जमतो यात्रेत भक्त मिळा भंडाऱ्यान होतो ये पिवळा असा विठ्ठल नीर महिमा थोर थाप मार डिंबाड्या ढोलावर േവാ मिरू दोराचा शेवा उता करत दिसवू तसरत देवाचा उता, उता करत आई घर आई आई गे। भागीरथीन मिठी मारली आणि तिच्या डोळ्यामध्ये घळघळा गल पाणी आलं डोळ्यातील पाणी पद्मिनीच्या अंगावर पडलं त्यावेळी माता पद्मिनी साबूध झाली मायली की दोघांची भेट झाली त्यावेळी माय हातात घालून त्यावेळेला तर घालाय त्यावेळी विठ्ठ्याला जंतो झाला ब्रिका हसायला आणि विठ्ठल लागले बोलायला मुली तू धन्य मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे तुला काय मागायचं आहे ते माग थे त्या टायमाला भागीरथी रेडू लागली बाबा रे आता आणि भागीरथी काय लागली होती बोलाय त्या टायमाला बाबा आता बोलायला ऐका माझ्या बापा पित्या तू समजा आता माझ्या बापा thank <laughs> you मला आता काहीच नको पूर्वजन्मी मी कोड्या नणगुंडाची लेख होते त्या ठिकाणी मला फार दुःख भोगावं लागलं तर आपल्या कृपेने मी तुमची मानस कन्या झाली प्रकात असायला या जन्म मी माझ्या सासरीचा सर्व झाला संसार हा दुःखाला कारण झाला मी आता कुठेही जाणार नाही मला आपल्या चरणी थारा मिळावा त्यावेळी विठ्ठलाने पद्मिनीला क्षमा केली बाबा या तासायला आणि भागीरथीला तुझ्या मनाप्रमाणे होईल असा आशीर्वाद दिला तिथून पुढे तुला चोरी काकण अंजन गावाहून येणारा खेळू भक्त भागीरथीची खाना नारळान ना ओटी भरतो त्या टायमाला आणि कित्येक भाविक भक्त भरून दर्शन असायला अशी भागीरथीची पती तपावन कथा त्या टायमाला कथा वासायला भारी नि गर दिला कान तिथं गर्दीला कान

सेवा देवाची करतो भंडारा लावून भंडारा लावून विठ्ठल बिरदेवाच चला घेऊया दर्शन आनंदाला येते भरती घाटा आणि फिरते कापूर लावून तिथं कापूर लावून विठ्ठल बीर चला घेऊया दर्शन <गगा>

ना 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 बाका रे